नमस्कार मित्रांनो, मी रुपाली तुमचे हार्दिक स्वागत करत आहे Jalan Mega Mart मध्ये. आज मी कलेक्शन तुम्हाला खोलून नाही दाखवणार आहे, बंडल टू बंडल दाखवणार आहे. पण नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रॉपर कलेक्शन खोलून दाखवणार आहे, कारण की तुम्हाला प्रॉपर फिनिशिंग, प्रॉपर वर्क आणि प्रॉपर तुम्हाला कलर्स त्याच्यामध्ये बघायला मिळणार आहेत. पण या व्हिडिओमध्ये आपला जो स्टॉक आलेला आहे नवीन नवीन फॅब्रिकमध्ये तो कव्हर करणार आहे. तर चला वळूया आपल्या कलेक्शनकडे. तर इथे बघू शकता या लाईन मध्ये आपला एक नवीन आर्टिकल मी तुम्हाला दाखवत आहे. बघू शकता Jimmy Choo वरती आपले हे कलर्स बघू शकतात, 1 2 3 4 5 6, 6चा पूर्ण सेट तुम्हाला मिळून जाणार आहे. कलर अतिशय सुंदर राहणार, प्रॉपर फिनिशिंग सोबत हे आर्टिकल तुम्हाला बघायला मिळून जाणार आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डायरेक्ट हे आर्टिकल दाखवणार आहे. तर बघू शकता वेगळे वेगळे डिझाईन वर्क मध्ये मी तुम्हाला आर्टिकल दाखवत आहे. प्युअर मध्ये तुम्ही बघू शकता कलर खूप मस्त आपले आलेले आहेत. 1 2 3 4 5 6, 6चा पूर्ण चार्ट आहे. कोणामध्ये तुम्हाला 6 मिळून जाणार आहे, तर कोणामध्ये 4 मिळून जाणार, तर कोणामध्ये 5 मिळून जाणार, पण प्रॉपर फिनिशिंग सोबत तुम्हाला हे आर्टिकल्स मिळणार आहेत. आणि त्याच्याशिवाय मेन गोष्ट तर अशी आहे की हे कलेक्शन तुम्हाला डायरेक्ट फॅक्टरी रेटमध्ये इन हाऊस बनवून भेटलेलं आहे. आम्हाला पूर्णपणे एक फॅक्टरीमध्ये बनलेलं आहे, सुईपासून तर धागापासून हे कलेक्शन बनलेले, म्हणून तुम्हाला डायरेक्ट इन हाऊस बनलेलं कलेक्शन मिळणार आहे. स्वस्त दरात सुंदर आर्टिकल्स तुम्हाला मिळणार आहे. जर तुम्हाला हे व्यवसाय तुमचा स्टार्ट करायचा असेल तर असले आर्टिकल तुम्ही तुमच्या शोरूम मध्ये ठेवा, तुमच्या दुकानामध्ये ठेवा, नक्कीच तुम्हाला नफा मिळणार. तर बघू शकतात हे वाला आपला आर्टिकल आहे पूर्णपणे Jimmy Choo material वरती आणि सिक्वेन्स जरीचं पूर्ण काम केले गेले आहे. आणि कलर तुम्ही बघू शकता अतिशय लाईट आणि मस्त लाईट वेट वरती हे साडी राहणार आहे मैत्रिणींनो. तर बघू शकता इथेही आपले जी पूर्ण ही लाईन राहणार आहे, वेगळे वेगळे डिझाईन वर्क मध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे. थोडंफार इथे बघू शकतात आपलं हे आर्टिकल आहे हेवी मध्ये आणि कटदाण्याचं काम केले गेले आहे, जरगन डायमंडचं काम केले गेले आहे. कलर्स तुम्ही बघू शकतात अतिशय मस्त वेगळे डिझायनर फॅन्सी कलेक्शन आणि बॉलिवूड इन्स्पायर्ड कलेक्शन आपलं बनून आलेले आहे. पार्टी फंक्शनसाठी किंवा लग्न सराईसाठी हे कलेक्शन परफेक्ट चॉईस आहे तुमच्यासाठी. तर मैत्रिणींनो, मित्रांनो, स्क्रीनवरती नंबर दिला आहे, कॉन्टॅक्ट करून घ्या, माहिती मिळवून घ्या कलेक्शन बद्दल. अतिशय सुंदर कलेक्शन आपलं बनून आलेलं आहे. तर बघू शकता तिथे छोटे छोटे बघू शकता इथे मिरर वर्क टाईप आपल्याला हे डायमंड मिळून जात आहे. कलर मस्त आपले सुंदर आकर्षक आणि ब्युटिफुल कलर्स आहे आपले. बघू शकता चार्ट खूपच मस्त राहणार आहे, अतिशय वेगळा राहणार आहे. तर बघू शकता वेगळे वेगळे डिझाईन वरती मी तुम्हाला आर्टिकल दाखवत आहे. पूर्णपणे कव्हर इथून तर इथून बघू शकतात, पूर्णपणे आपण कव्हर करू शकतात. इथे तुम्हाला टोटल वर्क मिळून जाणार, जसं की तुम्हाला कटदाण्यावरती मिळून जाणार आहे, जसं की तुम्हाला एम्ब्रॉयडरीवरती मिळून जाणार आहे, जसं की तुम्हाला जरगन डायमंडवरती मिळून जाणार आहे. वेगळे वेगळे फॅन्सी फॅन्सी आर्टिकल तुम्हाला डायरेक्ट स्वस्त दरात आणि फॅक्टरी रेटमध्ये मिळत आहे. तर वेळ नको घालवा, दुसऱ्याकडे जायची गरजच नाहीये. Jalan Mega Mart मध्ये या आणि या प्रकारचं कलेक्शन तुम्ही ठेवा, कारण की तुम्हाला स्वस्त दरात जर चांगला नफा मिळवायचा असेल, तुमच्या बिझनेसमध्ये ग्रोथ करायचं असेल तर बेस्ट ऑप्शन आहे तुमच्यासाठी Jalan Mega Mart. स्क्रीनवरती नंबर दिला आहे, कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड्रेस दिला आहे, व्हिजिट करा. आणि व्हिजिट करणं शक्य नसेल तर घरी बसून सीओडीची फॅसिलिटी अवेलेबल केली गेली. डायरेक्टली सीओडीच्या फॅसिलिटीने तुम्ही या प्रकारचे कलेक्शन तुम्ही मागवू शकता. तिथे तुम्हाला साडीच नाही, लेहंगा चोळी, तुम्हाला sherwani, kids wear, men's wear, ladies वेअरमध्ये प्रत्येक टाईपचे कलेक्शन पाहायला मिळतात. जे की तुम्हाला हँडलूमचा बिझनेस असेल तर हँडलूममध्ये तुम्हाला कलेक्शन पाहायला मिळतात. जसे की तुम्हाला चनिया चोळी वगैरे जे बिझनेस आहे तेही तुम्हाला पाहायला मिळतात. जसे की तुम्हाला leggings, kurti, crop top, jeans top वगैरे वगैरे पाहायचं असेल, तुमच्या फॅमिली शोरूम आहे तर तुमच्यासाठी सर्व प्रकारचे कलेक्शन इन हाऊस बनून एकच ठिकाणी मिळतात. तर जास्त फिरायची गरज नाही, Surat या डायरेक्ट Jalan Mega Mart. आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. सोबत सोबत आमच्या या व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये प्रॉपर कलेक्शन सोबत. तोपर्यंत तुमचं लक्ष ठेवा. धन्यवाद.